नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 16/7/2025 रोजी पिंपरी येथील माध्यमिक विद्यालय येथील शाळेतील शिक्षकांनी पोस्ट बेसिक आदर्श आश्रमशाळा सातगाव डोंगरीचे मुख्याध्यापक श्री उत्तमराव मनगटे सर सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा शाळेच्या वतीने यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विकास पाटील सर होते. शाळेचे मुख्याध्यापक सागर पाटील सर यांनी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सरांचा सत्कार केला. मनगटे सरांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी गावातील शाळेचे महत्त्व, गुरूंचा आदर, शिक्षणातील मुलींच्या समस्या, जिद्द चिकाटीने केलेला अभ्यास, येणारे स्पर्धेचे युग इत्यादी विषयी सखोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री रवींद्र पाटील सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी हे उपस्थित होते.
तुमच्या सेवेसाठी असलेले आयरे सर म्हणून माझा विद्यार्थी, लाडका विद्यार्थी आणि शिक्षकांचं खरं दैवत असेल तर विद्यार्थी विद्यार्थिनी, या सर्वांना मला बोलवल्याबद्दल आणि सत्कार केल्याबद्दल शाळेच्या सर्व स्टाफला, विद्यार्थ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, आभारही मानतो.